सध्याच्या युगात कॉलेज तरुणांनी कसं वागावं हे इंदुरीकर महाराज मात्र चांगलेच धडे सातत्याने आपल्या कीर्तनातून देत असतात. त्याचाच एक दाखला म्हणून हे तुम्ही पाहू शकता.
ते पुढारी तरुण पोरं नीट ऐका जरा, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. तुमची आपली प- बऱ्याच दिवसानं गाठ आहे, आपलं काम थोडं वेगळं आहे, ते आपल्याकडे चालत नाही. ते रावसाहेब यांना आपल्या बोकांडी बसा, तिकडे उलथा तुम्ही. काय आम्हाला काय तुमच्या वार्डात फॉर्म भरायचा नाही, काय आमचं घेतलं नाही तुमच्या पैसे. कीर्तन संपलं, मोजून घेतले, निघलो. काय तुमचा विनोद नाही, पण ते इंदुरीकरचं कीर्तन आहे. ते काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. दहा वर्षापूर्वी दंगली करणं, टपऱ्या पेटवणं, मोर्चे काढणं या गोष्टी सोप्या होत्या. गाड्या पेटवणं, टपऱ्या पेटवणं, दंगली करणं, रस्ते करणं सोपं होतं, लोक पळून जात होते. दोन हजार अठरा हे साल अख्खं मोर्चात गेलंय, अख्खं मोर्चात. काही झालं का मोर्चा, काही झालं का मोर्चा, या डांबरी हो, कामा नाही काही, या डांबरी हो या. पण टपऱ्या बिपऱ्या पेटवणारे आणि दंगली करणारी याडपटांनी डाय का? तुम्हाला वाटतं आमचं दोन चार दिवस पेपरला नाव आलं, दोन चार दिवस आमची टीव्हीला पट्टी आली, पण आता शंभर टक्के लोकांकडे मोबाईल आहे आणि ऐंशी टक्के जनता कॅमेऱ्यात आहे. क्लिप मध्ये जर सापडले ना आयुष्यातून उखडाल. जरा उताटेलपणा कमी करा. कोणाचाही मूत प्याला का कोणाच्याही उड्या हाणता. अरे तुम्ही ज्यांचे कार्यकर्ते त्यांच्यावर कधी गुन्हा दाखल झाला का? मग तुम्ही का तारफडाता मारायला? हलकट क्वालिटीचे नाही तर. आणि कायदा इतका कडक आलाय, जरा भांबावले भेन करू नका. तुम्हाला वाटतं आम्हाला दोन चार लोकांनी थापा मारल्या पाठीवर आणि शाबासकी दिली. पोरांनो, जे आर असा निघलाय आता नवीन, क्लिप मध्ये दिसला तर आयुष्यभर नोकरी नाही. क्लिप मध्ये जर दिसले ना तुम्ही दंगली बिंगलीच्या, अहो काही माणसांना हाताने झटे सगळं होऊन गेल्यावर पाहायला गेला.
सध्याच्या युगामध्ये कॉलेज तरुणांनी कसं वागावं हे इंदुरीकर महाराज मात्र सातत्याने आपल्या कीर्तनातून प्रत्येक विद्यार्थ्यांना समजून सांगत असतात. कारण की सध्याची पिढी मात्र शिक्षण सोडून राजकारणाकडे जास्त वळाली आहे. मात्र तिकडे गेल्यानंतर तुमचा काय फायदा आणि काय तोटा होऊ शकतो हे इंदुरीकर महाराज यांनी मात्र चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं आहे या कीर्तनाच्या माध्यमातून.